हॅलो, हाय एव्हरीवन, नमस्कार. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज आम्ही आलोय एकदा स्पेशल ठिकाणी नेरळला. तर नेरळमध्ये एक स्पेशल फेमस दादूस पकोडेवाला, तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील. त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांनी पकोडे बनवतात आणि तेलातून हात टाकून कसे पकोडे काढतात ते आणि काढतात ते दाखवतो. आणि माझ्यासोबत आज कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो या. माझ्यासोबत कोण कोण आहे? सागरभाई, सागरभाई आणि फेमस आणखी कोणी फेमस कोण आहे?
सॅमी कालन.
ओळखलं नाही? सॅमी कालन भाई.
नमस्कार नमस्कार. तर चला आपल्या दादाने नवीन
आज योग एवढा मोठा भेटला, यांच्यासारख्या माणसांना मला भेटायला भेटलं हे भाग्याचं. आणि आपला दादूस, फेमस दादूस पकोडेवाला. आता कशा पद्धत
भरपूर सारे कस्टमर सुद्धा चालू आहे तिथे, कधीपासून आम्ही बघतोय. बघा, ए टकलं तुम्ही त्याला ना तेव्हा मी बघलाच नाही. एक नंबर.
फायनली डिश दादूसने तयार केलेले आहे आणि आता टेस्ट करतोय. कॉम्बो बनवले, कॉम्बो. टेस्ट कर.
पुढे जा, पुढे जा, सरळ जा. नाही, तेव्हा तिथं जा. जोरात सरळ जा, राईट साईडला आहे बघ.
दादूला खूप खूप thanks दादू, thanks खूप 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 टेस्टी डिश आहे.
Thank you, thank you, thank you दादा, thank you.
Thank you.